नमस्कार, आज आपण लाईव्हमध्ये फरसाणची भाजी अगदी झटपट पद्धतीने कशी तयार करायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं, आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर लगेचच आपण गरजेनुसार यामध्ये तेल हे टाकून घ्यायचं. आता आपल्याला भाजी कितपत तेलकट आवडते त्यानुसार आपण तेलाचं प्रमाण कमी जास्त ठरवून घेऊ शकतो. तर सर्वात आधी इथे मी 2 ते 2.5 पळी तेल हे गरम करून घेते. तेल हे आपलं अगदी कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये सर्वात आधी 1 चमचा मोहरी छान तडतडून घ्यायची. ह्या पद्धतीने आपली मोहरी अगदी छान तडतडल्यानंतरच आपण यामध्ये अगदी थोडंसं जिरं देखील टाकून घेणार आहोत. जिरं हे घातल्यानंतर लगेच जर आपल्याकडे आलं लसणाची पेस्ट असेल ती देखील आपण यामध्ये छान परतून घ्या. आलं नसेल तर त्या जागी फक्त आपण लसणाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. तर आलं लसूण अगदी छान आपलं परतून झालंय. अगदी जास्ती ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं नाही, फक्त हलकासा आपल्याला लसूण परतून घ्यायचा आहे. तो परतल्यानंतरच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा छान अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. त्यामुळे काय होणार आहे, जी आपली ग्रेव्ही असते ती अगदी छान तयार होते. हलकासा ब्राऊन कलर, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा आता मंद आचेवरती परतून घ्यायचा. जेवढा परफेक्ट आपला कांदा परतला जाईल तेवढी आपली भाजी चविष्ट लागते. जर तुमचा कांदा थोडा जरी कच्चा राहिला तर त्यामुळे जी आपली फरसाणची भाजी असते ती चवीला अगदी गोडचट अशी ती लागते. म्हणून कांदा हा व्यवस्थित परतून घ्या. तर मंद आचेवरती आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. एकसारख्या चमच्याने हलवत कांदा हा एकसारखा परतून घ्या. तर या पद्धतीने आपण छान हलकासा गोल्डन कलर होईपर्यंत कांदा हा परतून घेतलाय. कांदा आपल्या ह्या पद्धतीने परतून झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, टमाटा हा घालायचा आहे. पण टमाटा टाकण्याच्या आधी आपल्याला काही मसाले यामध्ये टाकून घ्यायचे.
यामध्ये सर्वप्रथम मी लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये टाकून घ्या. भाजी आपल्याला कितपत तिखट हवी, आपण यामध्ये फरसाण वापरणार आहोत. फरसाण आपल्याकडे कसं आहे, नमकीन किंवा अगदी तिखट कशा पद्धतीचं आहे त्यानुसार आपण लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. अगदी छान कलर येण्यासाठी यामध्ये हळद, धने पावडर, जर आपल्याकडे कोथिंबीरचं पावडर असेल ते देखील घाला. अगदी छान अशी आपली भाजी तयार होते. तर हे संपूर्ण मसाले आपले टाकल्यानंतर याला काही सेकंदांपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. ह्या पद्धतीने आपला जो मसाला आहे आपण परतून घेतलाय. तो परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता अगदी थोडासा टमाटा हा घालणार आहोत. टमाट्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो, जास्ती कमी आपल्याला ग्रेव्ही कितपत घट्टसर हवी त्यानुसार. अगदी बारीक असा मी टमाटा हा चिरून घेतलाय. आपण मिक्सरला देखील याची प्युरी तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. टमाटा घातल्यानंतर आपण यामध्ये भाजीला लागणारं मीठ हे टाकून घेऊया. त्यामुळे काय होईल, आपला जो टमाटा असतो तो अगदी लवकर आणि अगदी छान तो मऊसूत असा होतो. मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. फरसाणमध्ये देखील मिठाचं प्रमाण असतं, म्हणजे मीठ असतं, त्यामुळे मीठ हे अगदी बेताचं घाला, जेणेकरून आपली भाजी ही खारसट होणार नाही. तर यामध्ये आपण आता थोडंसं डाळीचं पीठ हे घालणार आहोत. ग्रेव्ही छान घट्टसर व्हायला हवी त्यासाठी. डाळीच्या पिठाच्या जागेवरती जर आपण बाजरीचा पिठाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यामुळे देखील अगदी छान अशी आपली भाजी ही तयार होते. नक्की तुम्ही जर आपल्याकडे असेल तर वापरून बघा. तर बेसन पीठ आपल्याला अगदी छान तेल सुटेपर्यंत आता भाजून घ्यायचं आहे. संपूर्ण जी प्रोसेस आहे आपली फोडणी देण्याची आपण आता मंद आचेवरती करून घेत आहोत. त्यामुळे अगदी छान अशी आपली भाजी ही तयार होईल. तेल सुटायला सुरुवात झाली आपल्या याला मसाल्याला, म्हणजे आपला जो मसाला आहे अगदी परफेक्ट असा तो भाजून तयार होतोय.
आता आपला मसाला अगदी छान असा भाजून तयार झाला आहे. अगदी छान अशी तेल सुटायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर काय करायचं, लगेच याच्यामध्ये सर्वात प्रथम अगदी थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे. अगदी जास्ती घालून घेऊ नका, त्यामुळे काय होतं, जे आपलं भाजीचं तेल असतं ते चाललं जातं. म्हणून मी काय केलं, आधी अगदी थोडंसंच ह्यामध्ये पाणी घातलंय. ह्या पाण्यामध्ये जो आपला मसाला होता तो आपण आता अगदी छान तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. तर तुम्ही बघाल आता आपल्या पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आणि पुन्हा आणखी अगदी छान असं आपल्या मसाल्याचं तेल सुटायला देखील सुरुवात झाली. तर याला एखादा मिनिटभर छान आता आपल्याला हा मसाला ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने तेल सुटलंय अगदी छान. ह्या तेल सुटल्यानंतरच आता आपल्याला कितपत ग्रेव्ही घट्टसर, दाटसर आणि आपल्या गरजेनुसार यामध्ये आपण पाणी हे टाकून घ्यायचं. यामध्ये मी ग्लासभर पाणी हे टाकून घेतले. 2 लोकांना पुरे इतपत भाजी ही मी बनवत आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, लगेचच याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही टाकून घेऊया. आता कोथिंबीर घातल्यानंतर लगेचच आपल्याला फरसाण हे टाकायचं नाही, तर थोड्या वेळानंतर आपण फरसाण हे घालणार आहोत. पाणीला छान उकळी येऊ द्यायची. भाजी जी ग्रेव्ही आपली 2 ते 3 मिनिटं मंद आचेवरती छान तिला उकळून घेऊया. आपण भाजीला छान आता उकळून घेतली 1 ते 2 मिनिटभर आणि त्यानंतरच आपण यामध्ये आता फरसाण हे टाकून घेऊया. फरसाण घातल्यानंतर आपल्याला जास्ती वेळ भाजीलाही शिजून घ्यायचं नाही, फक्त एखादा मिनिटभर हलकंसं आपलं जे फरसाण असतं ते आपल्याला मऊ होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला काय करायचं, गॅस हा बंद करायचा. जर अगदी जास्ती वेळ आपण चालू ठेवला तर गॅस, त्यामुळे काय होईल, जे फरसाणे अगदी जास्ती शिजेल आणि त्याचं डायरेक्ट भाजी न होता तर पिठलं आपलं तयार होईल. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली चटपटीत तिखट चवीची अगदी छान अशी फरसाणची आपली भाजीही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने भाजीही तयार करून बघा, अजिबात वेळ वगैरे लागत नाही, अगदी पटकन तयार होते, कमी वेळेत कमी साहित्यात आणि अगदी छान अशी आपली भाजीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.